पहिली गोष्ट, मी तिथे इंटरव्ह्यू वगैरे द्यायला आलेली नाहीये, समजलं ना? तुमची लायकी नाहीये, तुमची लायकी नाही की आम्ही येऊन तुमच्यासाठी इंटरव्ह्यू द्यावा. मला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, कारण का खूप त्रास सहन करतो आम्ही तुमचा. आम्हाला तुम्ही पाळता, हा आम्हाला तुम्ही पाळता. अरे तू राहतोस आमच्या घरात, तुमचे पूर्वज कोण आहेत रे? माकडे आहेत रे तुम्ही. किती मऊ आहे, किती मऊ आहे करून घाणेरडे हात आम्हाला लावता. कन्सेंट बिन्सेंट काय आहे की नाही तुम्हाला? तुमच्यात नसतं, आमच्यात असतं. आमच्यात विचारून करतात सगळं. कुठे गपचूप बसले असेल तर लगेच म्याव, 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 अरे म्याव, म्याव, म्यावच्या. आजकाल काय travelling with my cat, travelling with my kitty म्हणून त्या दप्तरमध्ये घालून फिरतात रे आम्हाला दप्तरमध्ये. अरे त्या दप्तरामध्ये चार पुस्तकं तुम्ही घातली असती ना तर तुम्हाला श- अक्कल आली असती, काहीतरी काहीतरी अक्कल आली असती. हा लाचार बनवून ठेवलं रे आम्हाला. आमचे ताडोबावाले हसतात रे आमच्यावर, तोंड दाखवायला जागा नाही आम्हाला. जंगली प्राणी रे, जंगली आम्ही. आणि आमच्या आयुष्यात काय नाही रे, आम्हाला मोठं होऊन मोठी मांजर बनायचंय. ते बॉल फेकून उगाच आपलं हे पकड ते पकड नाही बनायचं रे आम्हाला क्रिकेटर. आम्हाला काहीच रेकॉर्ड नाही ब्रेक करायचंय. पण नाही, तुम्हाला क्रिकेटर बनवायचंय आणि हे बनवायचंय आणि ते बनवायचंय. सध्या काय तुम्ही नवीन सुरू केलंय मांजरांचा डोहाळा जेवण. अरे काय फालतूगिरी आहे ही. त्या बिचारीच्या हाताला जबरदस्ती तुम्ही पकडता आणि बर्फी का पेढा काय तो सिलेक्ट करता. हा एकीच्या माझ्या ओळखीतली माझी किटी पार्टीवाली एक माझी मैत्रीण, तिच्या दोन बर्फ्या आणि एक पेढ्यांना तुम्ही देऊन टाकलं अडॉप्शनला. अरे विचारलं का तिला, विचारलं का तुम्ही? काहीतरी करतात म्यावची. आणि आम्हाला काय खायचंय ना ते आम्ही ठरवू, आम्हाला काय आवडतं ना नाही आवडत ते आम्ही ठरवू. उगाच आमचं मांजर तूप खातं, आमचं मांजर डाळ भात खातं. अरे काय डाळ भात काय तूप, आम्ही खातो मासे, आम्हाला लागतात काटे. नुसती नुसती आपली म्यावची कटकट.